हरे कृष्णा. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय तिसरा, श्लोक 21वा. यद्यदाचरति श्रेष्ठ स्तत्तदेवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. जे श्रेष्ठ पुरुष आचरण करतात त्याचे अनुकरण इतर लोक करतात. ते जे प्रमाण मानतात त्याच मार्गाचा संपूर्ण लोक अनुसरण करतात. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि. हे पार्था, मला तीनही लोकांमध्ये काहीही कर्तव्य नाही, मला काही प्राप्त करायचे नाही, तरीही मी सतत कर्म करत असतो. यदि मह्यं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. जर मी सतत कर्म न केले तर हे पार्थ, सर्व लोक माझ्या मार्गाचा अवलंब करतील आणि कर्म करणं सोडून देतील. उत्सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेदहं संकरस्य च कर्ता सामुपहन्यामि महाप्रजः. जर मी कर्म केले नाही तर हे लोक नष्ट होतील आणि समाजात गोंधळ निर्माण होईल. त्यामुळे मी या प्रजांचा नाश करणारा ठरेल. सक्ताः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विदांस्तथा सक्त चिकीर्षुलोकसंग्रहम्. हे भारत, जे अज्ञानी लोक आसक्तीने कर्म करतात तसेच ज्ञानी पुरुषही लोकांच्या कल्याणासाठी पण आसक्ती विरहित कर्म करतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.